मालाड देवस्थान ट्रस्ट आई पाटलादेवी शारदीय नवरात्री उत्सव. सुंदर डेकोरेशन केले नवरात्रीचं. आई पाटलादेवी सोमवार बाजार. तर आपण दर्शन घेऊया. छानपैकी लाइटिंग केलेलं आहे. शक्ती सुपर मार्ट छान लाइटिंग केलेलं आहे इकडे. विद्युत रोषणाई केलेली आहे सुंदरपैकी. आपण आतमध्ये दर्शन घेऊया. ते ॲज युजल ट्रॅफिक जाम झालेलं आहे. सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आता शिरल्या चप्पल स्टँड केला इकडे. प्रसाद वाटप. समोर देवीचं मंदिर आहे, आई पाटलादेवी मंदिर. कीर्तन सेवा सुरू आहे. हे रांग केलेलं आहे स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी. दर्शन करायला आलायस.
कशा आहात? म्हणजे अजून 9 दिवस आहेत आता, 9 दिवस, 1 तारखेपर्यंत आहे. या नंबरवर पाठवतो मी तुम्हाला. हे कशा आहेत टोप्या आणि कशा आहेत या?
या 350ला, या 250ला.
250ला. ओके, हे छान वाटतं दिसायला ना. अरे टपर वेअर आणि आहे तुमचं. हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना, कोणाला हवे असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. Thank you. Jewellery आहे तिथे. नमस्कार.
आमचं काय बॅनर
<laughs>
नाही जात, मंदिरातच जाणार.
ब्लेसिंग. हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. टोटल ऑर्गॅनिक आहे ना? Thank you, thank you.
सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. ते चप्पल ठेवायची सोय केलेली आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रूप पाहता पातालोचनी रूपलोचनी रूप पाहता पातालोचनी लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. पातालोचनी रूप पाहता रूपलोचनी रूप पाहता पातालोचनी रूपलोचनी रूप पाहता पातालोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. ते चप्पल ठेवायची सोय केलेली आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही?
आनंदात एकदम मस्त मजेत, सद्गुरू कार्यात ऐश्वर्यात.
आनंदात, गुड. येस, इथे विविध पुस्तकं ठेवलेली आहेत ना महाराजांची, सद्गुरू ग्रंथ आहेत.
हे ग्रंथ आहे सगळे. जीवन विद्या मिशन सद्गुरू श्री वामनराव पै आहेत ना, त्यांची ग्रंथ संपदा आहे.
येस, हा त्यांची ग्रंथ आहेत सगळी. राईट, आपलं पाटलादेवी मंदिरच्या बाहेरच आहे तिथे. धन्यवाद, धन्यवाद. ते ओटीचं आणि सामान मिळतं. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत? <laughs>